नमस्कार, आपण पाहत आहात JUST CALL ME NEWS 24 Solapur. अरे, कुठे नेऊन ठेवलंय सोलापूर माझं? जरा जनाची नाही तरी मनाची तरी लाज बाळगा. सोलापूरचा विकास व्हावा असं आमच्या कोणत्याच लोकप्रतिनिधीला वाटत नाही आहे. एक आमदार आहे, ते 5 टर्म आमदार आहेत, दुसरे 3 टर्म आमदार आहेत. त्यानंतर हे दोघंजणं आपल्या मुलांना सेटल करण्यात मग्न आहेत. आपले कारखाने, आपली प्रॉपर्टी, आपलं सगळं करण्यामध्ये हे मग्न आहेत. आणि दुसरी सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या ज्या खासदार आहेत त्या खासदार पंतप्रधान आणि बाकीचे जे लोक आहेत, महापुरुष आहेत, त्यांना शिव्या देण्यामध्ये मग्न आहेत. त्यामुळं कोण करणार सोलापूरचा विकास? कारण का तर जे ते आपल्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळं सोलापूरचा विकास व्हावा असं कुणाला वाटलंच नाही. सोलापुरामध्ये अनेक प्रश्न आहेत. सोलापुरामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याची समस्या आहे. सोलापूरचे रस्ते असे झाले आहेत, खूप खड्डा झाले आहेत. परवाच मी गेलो होतो बऱ्याचशा ठिकाणी, दमानगरसारख्या शहरामध्ये वगैरे बघितलं होतं, इतके खड्डे झाले आहेत की लोकांना चालता सुद्धा येत नाही आहे. गाडी चालवताना खूप त्रास होतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणीही सोलापूरचा विकास व्हावा यासाठी प्रयत्न केला नाही. दरवर्षी उजनी 100% भरते, दरवर्षी उजनीचं पूजन होतं, फोटोबाजी होते, जाहिरातबाजी होते, परंतु आमच्या सोलापूरकरांना 100% कर भरून सुद्धा अजिबात पाणी मिळत नाही. 6 ते 7 दिवसाला पाणी मिळत आहे. कधी पण पाणी येते, कुठून पण येते, घाण पण येते, ड्रेनेजचं पाणी येतं आहे आणि आमचे सोलापूरसुद्धा सहन करतात. का तर आमचे सोलापूरकर स्वस्त आहेत. कोण आवाज उठवणार, कोण बोलणार, कोणी पुढे यायचं? कारण का तर आज सगळ्यांना असं वाटतं अन्याय झाला, अत्याचार झाला तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आहेत कुठं, आमच्या घरात नको, शेजारच्या घरात, म्हणजे फक्त समोरच्याला ढकलायचं काम करतात. तुम लढो हम कपडे संभालतो, अशी सोलापूरकरांची अवस्था आहे. सुस्त आहे सोलापूरकर. बाकीच्या ठिकाणी बघा, पुणे मुंबईला 10 मिनिटं जर रेल्वे आली तर लोक अक्षरशः गाड्या थांबवतात, त्या रुळावर उतरतात, आंदोलन छेडतात. पण आमच्याकडे आंदोलन छेडायला कोण आहे इथं? नेते आपल्या आपल्या कामात सुस्त आहेत. त्यानंतर एकतर परवा आमचे आदरणीय आमदार म्हणाले एका भाषणामध्ये, जर कोण आगाऊपणा करत असेल, ऐकत नसेल तर सरळ लाथा घाला. आता असं जर बोलत असेल तर काय त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवायची? चला, तुम्हाला पाण्याचा प्रश्न सोडवता येत नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामाची माहिती नाही आहे, नुसतं पगारवाढ करा, भाषणं करा, आंदोलन करा, ह्याच्यातच चाललेलं आहे. सोलापूरचा विकासच झालेला नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापुरामध्ये सोलापूरकरांनी एक सोलापूरचा पुत्र, सोलापूरचा सुपुत्र म्हणून आदरणीय सुशीलकुमार शिंदे यांना निवडून दिलं, त्यांना मुख्यमंत्री केलं, त्यांना केंद्रीय गृहराज्यमंत्री केलं, परंतु सोलापूरचा विकास अजिबात झालेला नाही आहे. सोलापूरकरांची खूप मोठी निराशा झालेली आहे. कारण का आता वाटलं होतं त्यांना सोलापूरचा विकास होईल, परंतु सोलापूरचा विकास अजिबात झाला नाही. सोलापूरचा विकास खुंटला का तर आमच्या लोकप्रतिनिधींना असं वाटतच नाही की सोलापूरचा विकास व्हावा म्हणून. त्यामुळं सोलापूरकरांनी काय केलं, सुशीलकुमार शिंदे यांना काय करता आलं नाही म्हणून एक पर्याय म्हणजे भाकरी फिरवायला लागते, जसं पवारसाहेब म्हणतात भाकरी जर फिरवली नाही तर करपते, भाकरी फिरवावं लागते, म्हणून सोलापूरकरांनी काय केलं की खासदार शरद बनसोडे यांना निवडून दिलं, माजी खासदार, परंतु तो दारुडा खासदार म्हणून प्रसिद्ध झाला. त्यानंतर सिद्धेश्वर जयमहाराज स्वामी यांना निवडणुकीत उतरलं आणि ते सुद्धा बोगस जातपत्र प्रमाणामध्ये अडकले आणि ह्या बोगस स्वामीमुळे पुन्हा एकदा सोलापूरचा सत्यानाश झाला. कसला स्वामी कसला काय, अशा जोड्यानं मारला पाहिजे एका स्वामीला खरं तर. बोगस स्वामी कुठला, ज्या स्वामीला आपल्या निवडणुकीमध्ये जेव्हा कागदपत्र दाखल करायचे असतात तो बोगस कागदपत्र दाखल करतो आणि त्यासाठी 5 वर्ष घालवतो. सगळ्यांनी मिळून चपलीनं मारायला पाहिजे तुटेपर्यंत त्याला तर पहिलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडनं पण काय विकास झाला नाही. सोलापूर आमचे बेवारशीच राहिले. लातूरचा विकास झालाय, बारामतीचा विकास झालाय, परंतु आमचं सोलापूर अजूनही भकास आहे. साधी सोपी गोष्ट आहे, आमच्या सोलापूरकरांना पाणी नाही आहे. पाणी देत नसल्यामुळं आमच्या सोलापूरच्या मुलांना मुली पण कोण देत नाही आहे. का बरं मुली कोण देत नाही माहिती आहे का? सोलापुरामध्ये उद्योग व्यवसाय नाही आहेत, IT park नाही आहे, कशी तरी परवा करून विमानसेवा सुरू झाली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरमध्ये पाणीच नाही तर मुलीचे पालक म्हणतात आमच्या मुलीला आम्ही कधी तांब्यासुद्धा उचललेले नाही, तुम्ही डायरेक्ट घागर घेऊन अप्सरा पाठवणार का? त्यामुळं सोलापूरच्या मुलाला मुलगीसुद्धा कोण देत नाही आहे. साधी गोष्ट आहे, एखादं लग्न ठरायचं असेल तर पहिला प्रश्न असा विचारतो की तुमचं शिक्षण काय, मुलाला तुमचा शिक्षण काय. दुसरा प्रश्न, तुम्ही काय व्यवसाय करता, काय उद्योग करता, तुमचं सामाजिक स्थान काय आहे, तुमचे विचार कसे आहेत, हे सगळं जाणलं जातं आणि मगच सगळं करून मग त्या मुलाला मुलगी दिली जाते. परंतु आपण जेव्हा बेअक्कल लोकांना निवडून देतो आणि जेव्हा पक्ष जास्त गुन्हेगारांना निवडून दिलं जातं आणि आमचे लोकप्रतिनिधी गुंडांना घेऊन फिरतात आणि म्हणतात कमरेत लाता घालूया, काय डोक्याचा भाग आहे का नाही ते त्यांचं त्यांना कळायला पाहिजे. कमरेत लाता घालण्यासाठी तुम्हाला निवडून दिलं का आम्ही? कशासाठी निवडून दिलं तुम्हाला आम्ही? तुम्हाला कळायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या लोकप्रतिनिधी सुस्त असल्यामुळं सोलापूरचा विकास झाला नाही. विकास कोणाचा झाला तर विकास ह्यांचाच झाला, लोकप्रतिनिधीचा झाला. यांची प्रॉपर्टी बघा, यांचे डान्स बार, यांचे दारूचे अड्डे, त्यानंतर हे पाळलेले गुंड, त्या गुंडांना पार्ट्या, सोलापुरातले मुताऱ्या गडप झालेल्या आहेत, सोलापुरातल्या काही महापालिकेच्या शाळा सुद्धा गडप झालेल्या आहेत.
शाळा गडप आहेत, मुताऱ्या गडप आहेत का? तर ह्या नेत्यांची हुजरीगिरी, मुजरीगिरी आणि लाचारी, लाच चाटणाऱ्या कार्यकर्त्यांनी ती जागा घेतलेली आहे. मुताऱ्या गडप झाल्या आहेत, मुतारीवरच दुकानावर थाटलेले आहेत. आमच्या नेत्यांची, पुढाऱ्यांची डान्स बार आहेत, वीट भट्ट्या आहेत, कारखाने आहेत, पतसंस्था आहेत. पतसंस्था कोणाच्या? आमच्या नेत्याच्या. डान्स बार कोणाचे? आमच्या नेत्याचे. दारूधंदे कोणाचे? आमच्या नेत्याचे. 2 नंबर धंदे कोणाचे? आमच्या नेत्यांचे. सगळं आमच्या नेत्यांचंच चाललंय. मुलगा कोणाचा डॉक्टर? आमच्या नेत्याचा डॉक्टर. त्यानंतर नगरसेवक कोण? आमच्या नेत्याचा पोरगा नगरसेवक. कारखान्याचा चालक कोण? आमचा नेत्याचाच पोरगा. लोकमल कोणाचं होत आहे? आमच्या नेत्याचंच होत आहे. मग राहिला प्रश्न सोलापूरकरांचा. सोलापूरकर आवाज उठवत नाही आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी प्रत्येकाला जाब विचारला पाहिजे. आमचे सोलापूरकर सुस्त आहेत, जाब विचारत नाहीत. ही फार मोठी शोकांतिकता आहे, फार मोठी. आमचे सोलापूरकर फक्त मतदान करतात, मत दिलं म्हणून असं बोर्ड दाखवतात आणि निवडून देतात आणि परत ना जाब अजिबात विचारत नाहीत. ही फार मोठी शोकांतिका आहे. नुसतेच स्टार्चचे कपडे घालायचे, 4 लाल चाटू गोळा करायचे, गाडीत बसवायचे. प्रत्येक वर्षी 5 कार्यकर्ते नवीन असते, त्यांच्यावर फिरायला सुद्धा कोण नाही. कारण का आता त्यांची वास्तवता जेव्हा कळते त्यावेळेस प्रत्येक वर्षी 5 जण नवीनच बदलले असतात. शेंबडे पोरं त्यांनी झाले की 5 लोक, असा विषय असतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत ना, कमरत लाता घालू म्हणतात, देवेंद्रजी फडणवीस यांना माझी विनंती आहे, त्यांनी त्यांना पण गुलाबाचे फुल द्यावं आणि गेटवेल सून म्हणावं. कारण का तर वय झाल्यामुळं साठे बुद्धी नाती म्हणतात ना, तसं वय झाल्यामुळं बुद्धी भरमेट झालेली असते, काहीही बरळतात. मग त्यासाठी आता ज्येष्ठ लोक आपण म्हणतो, ज्येष्ठ लोकांची किंमत, ज्येष्ठ म्हणजे काय अलीकडं तर आडगळीची जागा झालेली आहे. कारण का आता ज्येष्ठांना आज वृद्धाश्रमात सोडलं जातं. ही महत्त्वाची गोष्ट. ही अवस्था कोणली आणि लोकप्रतिनिधी विकास केला नाही, सगळे झाले त्यामध्ये, सगळ्याच पक्षाचे झाले, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, सेना असू दे किंवा भाजप असू दे, सगळेच लोक आले, सगळे सामील आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यांना लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही. 80% तर त्यामध्ये गुन्हेगारच आहेत नगरसेवक. चौकशी करावी, तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर सगळ्या गुन्हे दाखल आहेत. मग पक्षाने अशा गुन्हेगारांना तिकीट देणे पहिली गोष्ट. जरी पक्षाने जरी तिकीट दिलं तर लोकप्रतिनिधी आपल्या मतदाराने विचार करावा, आपण मतदान कोणाला करतोय, का बरं मतदान करतोय, आपलं मतदानाचा हक्क आहे, ह्यांना मतदान करायचं, ह्यांना 5-5 25-25 वर्ष यांना निवडून द्यायचं आणि ह्यांनी म्हणायचं आम्ही परमनंट म्हणायचं. परमनंट म्हणजे काय, इथं काय हे आहे, रेल्वे भरती आहे का रेल्वेचा पगार आहे परमनंट द्यायला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जे तरुण पिढी आहे, शिकलेली पिढी आहे, त्यांना संधी दिली पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो, नगरसेवक असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, जसं आता एक नवीन नियम निघाला आहे, जे लोक शिक्षक होणार आहेत, शिक्षकांसाठी TETची परीक्षा केली आहे, कंपल्सरी केली आहे, सगळ्याला पद्धतशीरपणे ती परीक्षा दिलीच पाहिजे, सक्ती केलेली आहे. तसं नगरसेवक, आमदार, खासदारांना निवडणुकीच्या अगोदर ह्यांची परीक्षा घेतली पाहिजे. परीक्षेत पास झाले हे गाढवं तरच ह्यांना पुढे संधी दिली पाहिजे, नाहीतर ह्यांना घरी बसवावं सरळ.
लाज नाही, लज्जा नाही, जरा तरी लाज बाळगायला पाहिजे, शरम बाळगायला पाहिजे. अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, एवढे वर्ष तुम्हाला निवडून देतो आम्ही. 25-25 वर्ष आमदार आहेत, 15-20 वर्ष आमदार आहेत आणि आमच्या खासदार ताई सुद्धा अलीकडे काही भरत आहेत. काम चांगलं आहे पण काय भरण्यात अर्थ आहे का? सगळं काम केलेलं पाणी पडते, काय उपयोग नाही त्याचा, काहीही उपयोग नाही. सगळं 99% काम खूप चांगलं आहे, पण एक असं काहीतरी बोलले सगळं काम घाण. जे म्हणतात ना, जो बहुत सी गई वो हौद से नाही, ते असा प्रकार आहे. आमचे लोकप्रतिनिधी काय लाज नाही, लज्जा नाही. कसं आहे, लाज शरम खुंटीला टाकूया आणि खुर्चीचा मोह ह्यांना काय सुटतच नाही आहे. मला तर असं वाटतंय आता जेव्हा मेल्यानंतर घास ठेवतो ना, कावळ्याला घास ठेवलं जातं, त्या व्यक्तीच्या आवडता पदार्थ ठेवलं जातं. कुठला जर एखादा लोकप्रतिनिधी गेला तर खुर्ची पण ठेवावी त्याच्याबरोबर, पटकन कावळे शिरतील, लगेच शिवले पाहिजेत पटकन. काय आता खुर्ची आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे खुर्ची म्हणाली टेबलाला, खुर्ची म्हणाली टेबलाला आपण दोघे लग्न करू, खुर्ची म्हणाली टेबलाला आपण दोघे लग्न करू. टेबल म्हणाला खुर्चीला, करू तर करू पण तुझ्यावर सगळ्यांना बसल्यावर मी काय करू, अशी अवस्था आहे. फार मोठी भयानक अवस्था आहे. सोलापूरचा विकास खुंटलेला आहे. सोलापूरचा विकास अजिबात झाला नाही. लातूरचा विकास झाला, बारामतीचा विकास झाला, पण आमच्या सोलापूरचा विकास झाला नाही. अजूनही आमचं सोलापूरकर सुस्त आहे. सोलापूरचा विकास नावाचा पोरगच झालेला नाही आहे, त्यामुळे पेढे वाटायचा प्रश्नच नाही आहे. ह्यांना लाज वाटायला पाहिजे. एक शेर आहे बघा, शर्म से जो शर्माते हैं जिन्हें शर्म होती है, शर्म से जो शर्माते हैं जिन्हें शर्म होती है, हम तो इतने बेशरम है हमें ही शर्म शर्माती है. इतके निर्लज्ज झालेत. मग अशा निर्लज्ज लोकांसमोर काय बोलायचं? ह्यांच्यासमोर ओरडून आपलं रक्त वाया घालवण्यापेक्षा सरळ जनतेने पर्याय निवडावा, दुसऱ्या चांगल्या लोकाला निवडून द्यावं. मग त्याचं शिक्षण जर थोडं जर आपण विचार जर चांगले असतील तर त्याला निवडून द्यायला काय हरकत नाही. कारण का तर ज्यावेळेस लोकसभा विधानसभा असते, लोकसभा विधानसभेला आपण पक्ष बघतो, परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महापालिकेवेळेस व्यक्ती बघितला जातो. लोकांना कामाची गरज नसते, फक्त लोकांचं म्हणणं असं असतं की तुम्ही आमच्या वार्डामध्ये चक्कर मारावी, तुम्ही आम्हाला दिसावं. आज जर चौथीच्या मुलाला प्रश्न विचारला तुमच्या भागातील नगरसेवकाचं नाव काय आहे, तर ते म्हणतात मला माहीत नाही. परंतु पंतप्रधान कोण आहेत म्हणल्यावर ते मुलं अभिमानानं सांगतात की आमच्या पंतप्रधानाचं नाव नरेंद्रजी मोदी आहे. का सांगतात माहिती आहे का? तर ते काय म्हणतात, नगरसेवक आम्हाला कधी दिसतच नाहीत, परंतु आमचे पंतप्रधान मोदीजी टीव्हीवर आमच्याशी मन की बात म्हणून बोलतात. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे चौथीतला मुलगा सांगतो की आम्हाला पंतप्रधान टीव्हीवर बोलतात, परंतु आमचे नगरसेवक फिरकत नाहीत, फोन उचलत नाहीत, संध्याकाळी तर ते शुद्धीवरच नसतात, कुठं पडलेले असतात कुणाला माहिती, दुसऱ्या दिवशी त्यांना उठून आणावं लागतं. ही अशी आजची सोलापूरची अवस्था भीषण आहे. निवडणुका जवळ येत आहेत, सगळ्या लोकांनी मतदारांनी विचार करावा. मी सांगायची गोष्ट, अजून माझं काम चालूच असणार आहे, प्रत्येक प्रभागामध्ये जाणार आहे, प्रभागाच्या समस्या घेणार आहे. बघितलं मी सोलापुरात साधे खड्डे नाही आहे, परवा जाताना बघितलं एवढे खड्डे झाले, त्यांना दिसत नाहीत का येताना खड्डे? ह्यांना त्या खड्ड्यातनं बसून आणावं, प्रत्येक खड्ड्यामध्ये बसून यांचा सत्कार करावा. खड्डे दिसत नाहीत, पाण्याचा प्रश्न दिसत नाही, यांना कुठलेच प्रश्न दिसत नाहीत. त्यामुळं सोलापूरकरांना एक विनंती आहे की मतदान करताना विचार करून तुम्ही मतदान करा. आपण कोणाला मतदान करतोय, आपण ज्याला मतदान करतोय ते त्या लायकीचं आहे का?
आणि मी आता पंतप्रधानांना पण एक निवेदन देणार आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधींना नगरसेवक असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, लोकप्रतिनिधी हे जनतेचे सेवक आहेत, नोकर नाही आहेत. त्यांना पेन्शन अजिबात देऊ नये, त्यांची पेन्शन बंद करावी. तेवढाच भार सरकारच्या तिजोरीचा भार कमी होईल आणि ते गोरगरिबाला वाटता येईल. अजून कुठले जर लाडकी बहीण जशी चालू केली तसंच अजून कोणतरी एखादा योजना चालू करा. जे तरुणांना नोकऱ्या नाही आहेत त्यांच्यासाठी लाडका भाऊ योजना चालू करा, त्यांना सहकार्य करा, सपोर्ट करा. आज ते तरुण पोर आज तुमचं नाव तर घेतील, बाकीच्यांना देऊन काय उपयोग आहे? शेवटी जाता जाता एवढं सांगावं वाटतं की येणाऱ्या सोलापूरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सोलापूरकरांनी विचार करावा, लोकप्रतिनिधी आपला कसा असावा, नगरसेवक कसा असावा पेक्षा कसा नसावा ही सांगण्याची वेळ आलेली आहे. सगळ्यांनी जास्तीत जास्त विचार करावा आणि आत्मचिंतन करावं. एखादा जर उमेदवार उभारला आहे तर त्याचा इतिहास भूगोलसुद्धा अभ्यास करावा आणि मग त्याला निवडून द्यावे. जाता जाता शेवटी एवढेच बोलतो, धन्यवाद.
चला, स्मार्ट सिटीचे स्मार्ट उमेदवार होऊया. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक रणांगणात लढण्यास सज्ज असणाऱ्या विद्यमान तसेच भावी इच्छुक उमेदवारांसाठी JUST CALL ME घेऊन येत आहे एक स्वतंत्र व्यासपीठ. नगरपालिका रणसंग्राम हा विशेष कार्यक्रम. याद्वारे आपण आपला लेखाजोगा सांगू शकता, तेही विशेष मुलाखती आणि कार्यक्रमांद्वारे. तसंच डिजिटल मीडियाद्वारे कमी वेळात कमी पैशात सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा राजमार्ग. प्रभाग application, group SMS, WhatsApp SMS, election dialling, तेही स्वतःच्या आवाजात. चला तर मग आजच संपर्क साधा. JUST CALL ME NEWS 24 Solapur. Mobile 9970308484.